भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांची अकरावी पुण्यतिथी तीन जून दोन हजार पंचवीसला आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील नाथवा गावात जन्म झालेल्या गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय प्रवास अतिशय संघर्षमय राहिला. कोणताही राजकीय वारसा नसताना केवळ आपल्या अमोघ वाणीने आणि प्रचंड इच्छाशक्ती व जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी राजकारणात सर्वोच्च स्थान निर्माण केले. जिल्हा परिषद सदस्य ते केंद्रीय मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. सत्तेपेक्षा विरोधी बाकावर बसून जनतेसाठी कित्येक वर्ष त्यांनी संघर्ष केला. ऊसतोडी करणाऱ्या बीड जिल्ह्याचा कायापालट त्यांनी केला. शेटजी भटजी यांचा असलेला भाजप पक्ष केवळ मोठ्या शहरांमध्ये वसलेला हा पक्ष खऱ्या अर्थाने तळागाळापर्यंत, गावखेड्यापर्यंत नेण्याचे काम गोपीनाथराव मुंडे यांनी केले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून गोपीनाथ मुंडेंनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. खेडोपाडी जात सर्वांना एकत्र करत भाजप पक्षाची ताकद वाढवली. स्वर्गीय प्रमोद महाजन आणि गोपीनाथराव मुंडे यांची जोडी म्हणजे राजकारणातील राम लक्ष्मणाची जोडी म्हटली जात. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राचे एव्हाना देशाच्या राजकारणाचे मोठे नुकसान झाले, हे देखील तितकेच सत्य आहे. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये गोपीनाथ मुंडे बीड लोकसभा निवडणूक लढवत त्यांनी दिल्ली गाठली. यानंतर दोन हजार चौदा मध्ये पुन्हा ते खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार चौदा केंद्रीय मंत्री म्हणून मोदी मंत्रिमंडळात निवड झाली. तीन जून दोन हजार चौदा रोजी नवी दिल्ली येथे रस्ते अपघातात निधन झाले. अशा या महान व्यक्तिमत्वाच्या पुण्यस्मरणानिमित्त सिन्नर शहरातील व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या आडवाफाटा येथील क्रांतीवीर वसंतराव नाईक कल्याण वाणिज्य व विज्ञान कॉलेजमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त व कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदेवराव काकड, संस्थेचे संचालक जयंत बाबूजी आव्हाड, समाधानजी गायकवाड, सह्याद्री अकॅडमी संचालक गोकुळ आंधळे सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले, सांस्कृतिक विभाग प्रमुख पूनम कुटे, विद्यार्थी विकास मंडळ प्रमुख डॉक्टर ज्योती गायकवाड, एन एस अधिकारी डॉक्टर मंगल सांगळे, परीक्षा विभाग प्रमुख संतोष आव्हाड, क्रीडा अधिकारी अमोल आव्हाड, सर्व प्राध्यापक व प्राध्यापकोत्तर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
गोपीनाथराव मुंडे साहेबांची आज पुण्यतिथी. आपल्या सर्वांमधून जाऊन त्यांना आज अकरा वर्ष पूर्ण झाले. अतिशय हालाकीच्या परिस्थितीत दिवस काढून त्यांनी भारतीय जनता पार्टी हा पक्ष अतिशय मोठा केला, नावारूपाला आणला. पंच्याण्णव साली गोपीनाथ मुंडे जेव्हा या राज्याचे गृहमंत्री झाले तेव्हा त्यांनी माझ्या वडिलांना बोलवून घेतलं आणि सांगितलं, आव्हाड साहेब, या मुंबईची गुन्हेगारी मला संपवायची आहे. आणि त्यानंतर माझे वडील जे कामाला लागले ते जवळपास बहात्तर गुंड, मग ते दाऊद इब्राहिम गँगचे असतील, छोटा राजन गँगचे असतील, छोटा शकीलचे असतील, मंचेकरचे असतील, अशा बहात्तर खतरनाक गुंडांना ढगात पाठवून दिलं. सांगायचा हेतू हा होता की गोपीनाथ मुंडे हे स्पष्ट वक्ते आणि चांगलं काम करणारे माणूस, गुन्हेगारी मुक्त महाराष्ट्र करण्याचा जो विडा त्यांनी उचलला तो त्यांच्या काळापासून सुरू झाला. तेव्हापासून मुंबई गुन्हेगारी मुक्त झाली. आज त्यांच्या पश्चात त्यांच्या जाण्याने अकरा वर्ष जरी पूर्ण झालेले असले तरी हा सबंध महाराष्ट्र त्यांना आजही आठवतो. एक काळ असा होता की भारतीय जनता पार्टी हा पक्ष हा केवळ वाण्या मारवाड्यांचा पक्ष, केवळ भटा ब्राह्मणांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा, परंतु मुंडे साहेबांनी ती ओळख पूर्णपणे पुसून टाकली आणि हा पक्ष बहुजन समाजापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवला. अशा या महान व्यक्तीला आपल्या सर्वांमधून जाऊन आज अकरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. त्यांच्या या अकरा वर्षाच्या जाण्याच्या निमित्ताने आज व्ही एन नाईक शिक्षण संस्थेचे आमचे मुख्याध्यापक पखाले सर आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गोकुळ आंधळे यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. ज्ञानेश्वर माऊलींनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, त्याचाच एक भाग म्हणून वृक्ष लावले गेले. मी गोकुळला आणि सरांना सांगू इच्छितो की वृक्ष लावणं हा जरी एक भाग असला तरी वृक्ष जगवणं हा त्याहीपेक्षा महत्त्वाचा भाग आहे. आपण हे वृक्ष जर जगवले तर तीच खरी मुंडे साहेबांना आदरांजली ठरेल. पुन्हा एकदा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी मुंडे साहेबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. थांबतो.
गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची पुण्यतिथी, अकरावी पुण्यतिथी, त्यानिमित्तानं व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या सिन्नर शाखेमध्ये कॉलेजमध्ये आपण अकरावी पुण्यतिथी साजरी करत आहोत. त्यानिमित्तानं बाकीच्या वक्त्यांनी सर्वांनी सांगितलं आहे मुंडे साहेबांच्याबद्दल, तर आपण सर्वांच्या वतीनं, आपल्या संस्थेच्या वतीनं, समाजाच्या वतीनं, सिन्नर तालुक्याच्या वतीनं मुंडे साहेबांना आदरांजली अर्पण करू पुण्यतिथीच्या निमित्तानं आणि थांबू.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर. आज महाविद्यालयामध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांची अकरावी पुण्यस्मरण करण्यात आलं. त्याबद्दल सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच संस्थेचे विश्वस्त संचालक साहेब या सर्वांतर्फे मुंडे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व विनम्र अभिवादन करण्यात आलं.
आज मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त आज आपण म्हणजे मुंडे साहेबांना आपल्यातून जाऊन एक अकरा वर्ष झाले, तरी पण एखादा माणूस हा कामातून कसा जिवंत राहतो त्याचं जातीवंत उदाहरण म्हणजे आपले मुंडे साहेब. आणि आज आम्ही व्ही एन नाईक शिक्षण संस्थे सिन्नर इथून श्री पकाले सरांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री करिअर अकॅडमी मुंडे साहेबांना एक आदरांजली म्हणून आज आम्ही इथे वृक्षारोपणचा कार्यक्रम आज मुंडे साहेबांच्या आदरांजली म्हणून केला आहे. धन्यवाद.